पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. शाही शास्त्राचा केला, शाही शास्त्राचा केला सुटला वारा. शाही शास्त्राचा सुटला वादा, वेदांचा त्याला आधार. चार वेदांचा त्याला आधार. शाही शास्त्रांचा सुटला वारा, चार वेदांचा त्याला आधार. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. मी पतंग तुझ्या हाती धागा. शाही शास्त्राचा सुटला वारा, चार वेदांचा आधार त्याला. शाही शास्त्रांचा सुटला वारा, चार वेदांचा आधार त्याला. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा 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 मी पतंग तुझ्या हाती धागा.